C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
मुंबई. राज्यात विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहे. महायुतीने दोनशे तीस पेक्षा अधिक जागा मिळवत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. आता निकालानंतर राजकारण ढवळून निघालं आहे. महायुतीमधील मित्रपक्षांच्या बैठकांवर बैठका होत आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री पदासाठीची शर्यत अत्यंत चुरशीची झाली आहे. सध्या महायुतीचे घोडं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावर अडलं आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, भाजप अजितदादांना मुख्यमंत्री करणार नाही, असे म्हणत रोहित पवारांनी अजित पवारांच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवलं आहे. रोहित पवार म्हणाले, भाजप एक वर्ष एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून चार वर्ष देवेंद्रजींना मुख्यमंत्री करणार किंवा थोडा काळ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहतील, नंतर देवेंद्रजी मुख्यमंत्री होतील. भाजप अजितदादांना मुख्यमंत्री करणार नाही. दादांना मोठी मंत्रीपद मिळतील. अजितदादांच्या वाट्याला आठ मंत्रीपदे येतील. राम शिंदे डिप्रेशनमध्ये गेले. रोहित पवार रोहित पवार म्हणाले, राम शिंदेच्या आरोपात तथ्य मानले तर माझा अमित शहा, योगी आदित्यनाथ, चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्यांशी करार होता. त्यांनी माझ्या मतदारसंघात सभा घेतल्या नाही. राम शिंदे हे डिप्रेशनमध्ये गेले आहेत. त्यांना जास्त त्रास देऊ नका. राम शिंदे रडीचा डाव खेळत आहेत. त्यांना मंत्रीपद हवे आहे. गेल्यावेळी रडारड करून एम एल सी मिळवली, आता त्यांना मंत्रीपद हवे आहे. त्यासाठी हे चालले आहे. दादांच्या पाया पडलो. रोहित पवारांनी सांगितलं खरं कारण. अजित पवारांच्या कराडमधील प्रीतिसंगमावरील भेटीवर बोलताना रोहित पवार म्हणाले, मी आज तिकडे गेलो होतो तेव्हा पवार साहेब पुढे गेल्यावर दादा आले होते. माझी त्यांची भेट झाली. त्यांनी सांगितले पाया पड, मी आदर भावनेने पाया पडलो, इतकेच झाले, असे रोहित पवार म्हणाले. रोहित पवार म्हणाले, राज्यात इतकी मोठी सत्ता आली पण कुठे जल्लोष होत नाही. कुणी नेते मंडळी बोलत नसली तरी सोशल मीडियावर सुरू झाले आहे. सामान्य लोक शंका व्यक्त करत आहेत. जे लोक आमच्याकडे आहेत ते संघर्षाच्या काळात मोठ्या साहेबांसोबत राहिलेले लोक आहेत. मला वाटत नाही ते कुठे जातील.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.